नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आहे आमच्या इथे देवीच्या मंडपात बाला डान्स रांजणपाडचा आहे, तो पण दाखवणार आहे.
माझे परममित्र,
त्यानंतर आहे छोट्या मुलांचा फॅशन शो रात्री, ते पण तुम्हाला दाखवेन.
माझे वर्गमित्र
तर चला मग.
केशव शेठ माते. विघ्नहरा शिवतनया, विघ्नहरा शिवतनया, मोरया बाबा गजानना पार्वती तनया, मोरया गजानना तू आमुच्या काय, गजानना आमुच्या काय, गजानना तू आमुच्या काय, गजानना तू आमुच्या. मयुरेश म्हात्रे यांच्याकडे, अहो मयुरेश म्हात्रे यांच्याकडे दिली खजिनदारी. अहो राकेश म्हात्रे यांच्याकडे दिली खजिनदारी. लई लई भक्तांची माई माझी एक वीराई वो, भक्तांची माई माझी एक वीराई वो. स्वप्न छान मांडून ठाम, स्वप्न छान मांडून ठाम, बसली आई माझी घाटामधी, लई लई माया तिच्या पोटामधी. ठेवून भाव.
तर आता बाला डान्स झालेला आहे, तर आता थोड्या वेळात होणार आहे मुलांचा फॅशन शो होणार आहे. म्हणजे फॅशन शो नाही, ते काही सोंग घेतात ती मुलं छोटी छोटी, ते आता होणार थोड्या वेळात, तुम्हाला दाखवेन. तर चला मग.
तुझं नाव सांग.
माझं नाव आहे जयविशाल शेठ म्हात्रे. मी पंधरी शेठ लुक घेतात.
जोरदार टाळ्या वाजवा.
सर्व भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा परंपरांचा मला अभिमान आहे. मला अभिमान आहे. त्या परंपरांच्या त्या परंपरांच्या पाय होण्याची प्रार्थना पायाभूत प्रार्थना माझ्या अंगी हवी, माझ्या अंगी हवी म्हणून मी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
पाँव में लगा के वो लाली आली रे संभालने वाली काली माँ महाकाली। आंखों में लगा के वो काजल भाग्य जगाने वाली काली माँ महाकाली। छम छम घुंघरू से रात का दिखाने वाली काली माँ महाकाली।
जादू मंतर मंतर तुझे स्वॅग ओजी ओजी आहे, तुझी कंबर एक नंबर, तुला शंभर शंभर पैकी एक नंबर, तुझी कंबर आहे शिकी शिकी आहे, किती सुंदर तुझं डिंपल, दिलं पाहिजे.